मित्रांनो, खरं तर मदत तर झाली गेली पाहिजे, परंतु शेतकरी पुत्र ज्यांना आपण संबोधतो आणि तालुक्यामध्ये कोणतंही आंदोलन असेल, समाजहिताचे काही गोष्टी असतील तर लगेच त्या ठिकाणी सुरेश नवले आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी लगेचच त्या शेतकऱ्यांची दखल घेऊन ती या ठिकाणी आले. थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घ्या, आता जे काही ही परिस्थिती या शेतकऱ्या उद्भवली, नक्की काय सोल्युशन आहे ते?
अतिशय दयनीय अवस्था शेतकऱ्याची, अकोले तालुक्यातील शेतकऱ्याची झालेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर हा कांदा साधारण जर अशा पद्धतीने एक महिनाभर जर याच्यात पाणी राहिलं तर कांदाच काय, कुठल्याही पद्धतीचं कुठलंही पीक येऊ शकत नाही. अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. मागील वर्षी ज्यावेळी अशी परिस्थिती उद्भवली होती त्यावेळी अकोले तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी सांगितलं होतं, ज्या गावामध्ये कॉन्क्रिटीकरणाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करा, परंतु ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाची आवश्यकता नाही त्या ठिकाणी कॉन्क्रीटीकरण करू नका. गावांनी त्या पद्धतीचा ठराव द्यायचा आहे आणि तसे ठराव गाव पातळीवरून गेलेले आहेत. याच्या उपाययोजना होण्याची गरज होती, परंतु प्रथमतः जे आमच्याच याच विभागाचे मानेसाहेब त्या ठिकाणी होते त्यांनी आम्हाला फार तुरे लावले आणि शेतकऱ्यांना सांगितलं असं करतो तसं करतो, परंतु कुठल्याही पद्धतीची उपाययोजना आदरणीय मानेसाहेबांच्या माध्यमातून झाली नाही. आज सकाळपासून आणि आम्ही मानेसाहेबांशी बोललो, हापसे साहेबांशी बोललो, आता आम्ही सुगावमध्ये आहे. सकाळी आम्ही त्या ठिकाणी खानापूरमध्ये होतो. गर्दनी आणि उंचखडक पासूनचा जो परिसर आहे आज सकाळपासून आम्ही पाहणी करतोय. या ठिकाणी जे दोन दोन कॅनॉल या आमच्या मातीला, काळ्या आईला चिरडून या ठिकाणून गेलेत. आमच्या नरडीचा घोट घेतल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी येथील शेतकऱ्याची झालेली आहे. अतिशय दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी आल्यानंतर डोळे आमचे अक्षरशः झाकले गेले. त्या ठिकाणी त्या महिला भगिनी कशा राहत असतील? घरामधून जर पाणी निघतंय, घराच्या चुलीमध्ये पाणी आलंय, ज्या ठिकाणी चूल पेटवायची आहे त्या ठिकाणी पाणी आलंय. हा दोष, हा संगमनेर आणि त्या परिसरात जे पाणी घेऊन जात आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला पाणी न्यायचं होतं त्यावेळी अकोले तालुक्याशी प्रतारणा करून आपण या ठिकाणून पाणी घेऊन गेलेले आहेत. आदरणीय माने साहेब, आदरणीय हापसे साहेब, आम्हाला या माध्यमातून आपल्याला सांगायचंय, नजीकच्या काळात मी स्वतः सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कार्यकर्ता आहे, आमदार किरण लहामटे साहेबांचा कार्यकर्ता आहे, पण या ठिकाणी ज्यावेळी अकोले तालुक्याच्या अकोले विधानसभा मतदारसंघावरील शेतकऱ्यांवरती वेळ येते त्यावेळी आम्ही धावून गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून नजीकच्या काळात आम्ही सत्ताधारी असलो तरी मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं करू. आणि या निमित्ताने मी माने साहेब, हापसे साहेब यांना नम्र निवेदन करतो. आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणून गेल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षपणानं निवेदन देऊ, हातात देऊ, परंतु 2 दिवसात या शेतकऱ्यांचं जर काही तुम्हाला उपाययोजना करता आल्या नाही तर मोठ्या स्वरूपाच्या जन आंदोलनाला आपणाला सामोरं जावं लागेल. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होतील, ही ग्वाही तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, शेतकरी बांधव असतील यांच्या वतीनं देतो आणि निर्वाणीचा इशारा देतो. या ठिकाणी शेतकऱ्याची ही झालेली वाताहत आपण या ठिकाणी थांबवावीत ही निवेदन करतो आणि थांबतो.